नमस्कार मित्रांनो, मी Missus Mohan Bhosale Sas bahu cooking vibes चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ज्याप्रमाणे आयुष्य अप्रत्याशित आहे त्याचप्रमाणे आजारही अप्रत्याशित आहे. ते वादळासारखे आपल्या आयुष्यात कधीही उद्भवू शकतात. या अप्रत्याशितपणे उद्भवणाऱ्या आजारांना मात देण्यासाठी आपण आपल्या आहारात Superfood म्हणजेच पालकचा वापर केला तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तर आज आपण पाहणार आहे dal palak आणि jeera rice. jeera rice बनवण्यासाठी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. jeera rice बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता दोन ते तीन तमालपत्राचे तुकडे आहे, दोन कलमीचे तुकडे आहे, दोन वेलदोडे आहे, जिरं, सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे, दोन छोटी इलायची आणि लवंग. आपण साहित्य बघून घेतलेलं आहे. आता आपण जीरा राईसची फोडणी करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये तीन ते चार पळा खाण्याचं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये दोन कलमीचे तुकडे ॲड करायचे आहे, एक तुकडा तमालपत्र म्हणजेच तेजपान ॲड करायचं आहे, दोन वेलदोडे ॲड करायचे आहे, दोन छोटी इलायची, लवंगा टाकायचे आहे, काळी मिरी ॲड करायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा शहाजिरा ॲड करायचा आहे. सर्व खडे मसाले छान लालसर परतून घ्यायचे आहे. यामध्ये अर्धा चमचा साधं जिरा ॲड करायचा आहे. त्यानंतर पाच सात पानं कढीपत्त्याची ॲड करायची आहे आणि सर्व छान लालसर परतून घ्यायचं आहे. सर्व खडे मसाले छान लालसर दोन ते तीन मिनटं परतून झाले. यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ ॲड करून घ्यायचे आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तांदूळ दोन ते तीन मिनटं असाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. भात शिजवण्यासाठी आपण थोडं गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. ते पाणी आता याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं हा भात छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपण इथे दोन शिट्ट्या काढून घेतलेला आहे आणि आपला भात आता रेडी झालेला आहे. आता आपण इथे पालक भाजीची प्रोसेस करून घ्यायची आहे. पालक इथे आम्ही शिजवून घेतलेला आहे. यामध्ये आम्ही एक पाव पालक, एक वाटी तूर डाळ, एक वाटी चणा डाळ, एक वाटी मसूर डाळ आणि मूठभर शेंगदाणे आणि चिमूटभर हळद घालून छान शिजवून घेतलेला आहे. डाळ पालकचा छान गरगटा होईल असा रवीने छान इथे गोटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता यामध्ये आम्ही डाळ पालकचा पूर्ण गरगटा करून घेतलेला आहे. आता आपण याची फोडणी करायची आहे. त्यासाठी तुम्ही साहित्य पाहू शकता. एक चिरलेला कांदा, अर्ध तमालपत्र, अर्ध कलमी, कढीपत्ता, एक चिरलेला टमाटर आणि सांबार. फोडणीसाठी पातेल्यात तीन पळा तेल ॲड करून घेतलेलं आहे.
तेल छान कडक तापवून घ्यायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये एक कलमीचा तुकडा ॲड करायचा आहे, एक तमालपत्राचा तुकडा ॲड करायचा आहे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून एक फोडणी द्यायची आहे. एक ते दोन मिनटं सर्व छान लालसर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चार ते पाच चिरलेल्या लसूण पाकळ्या ॲड करून घ्यायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे. कांदा छान नरम पडला की त्यामध्ये एक चमचा लसण आल्याची पेस्ट ॲड करायची आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान सर्व परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद ॲड करायची आहे, पाव चमचा धनेपूड ॲड करायची आहे आणि चिमूटभर आमचूर पावडर. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चिरलेला टमाटर ॲड करायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट पावडर ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान सर्व परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडंसं गरम पाणी ॲड करून घेऊ आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. उकळलेलं पाणी टाकून हा मसाला शिजू दिला की हा मसाला करपत नाही आणि तर्री लवकर सुटते. तुम्ही पाहू शकता मसाला छान शिजला आहे आणि छान स्पायसी दिसत आहे आणि याला तेल आता सुटायला लागलेलं आहे. तर या मसाल्यात गरगटा करून घेतलेला डाळ पालक आपण इथे ॲड करून घेऊ. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन मिनटं फुल फ्लेमवरती हा डाळ पालक छान शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहे. मीठ टाकल्यावरती सर्व मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता हा डाळ पालक खूप छान आणि चविष्ट दिसत आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. भाजीला आणखी चविष्ट बनवण्यासाठी आपण येथे सांबार मसाला ॲड करून घेणार आहे. हा व्हिडिओ कुठल्याच प्रकारचा प्रमोशनसाठी केला गेलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जो सांबार मसाला यूज करायचा आहे तो तुम्ही यूज करा. जे आपण पाच ते सात मिनटं छान शिजवून घेतलेली आहे, याला आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं चविष्ट डाळ पालक आणि जीरा राईस. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.